केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या गाडीचा साताऱ्यामध्ये अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. प्राथमिक माहितीनुसार साताऱ्यातील वाई परिसरात हा अपघात घडला आहे. रामदास आठवले हे आपल्या कारने साताऱ्याहून मुंबईच्या दिशेने येत होते. यावेळी वाई परिसरात त्यांची कार एका कंटेनरला जाऊन धडकली. या धडकेत कारच्या बोनटचा भाग पूर्णपणे चेपला गेला आहे. परंतु या अपघातामध्ये रामदास आठवले यांना कोणतीही दुखापत झालेली नाही. या अपघातानंतर रामदास आठवले यांनी दुसऱ्या वाहनाने मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहेत. रामदास आठवले यांनी एबीपी माझा या वृत्तवाहिनीला प्रतिक्रिया देताना म्हणाले, मी काल महाडला होतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेला चौदा तळे सत्याग्रहाच्या वर्धापन दिनासाठी मी महाडमध्ये होतो. रात्री नऊ वाजेपर्यंत मी महाडमध्ये होतो. त्यानंतर मी महाबळेश्वरमध्ये आमच्या कार्यकर्त्यांच्या बैठकीसाठी गेलो. त्या ठिकाणी माझा मुक्काम होता. त्यानंतर मी वाईमध्ये आलो. वाईमधून मुंबईला निघालो तेव्हा सव्वा सहा वाजता खंडाळा बोगद्यात एका गाडीचा पंक्चर काढत होते. त्यावेळी दोन कंटेनर तिकडे येऊन थांबले. तेव्हा आमची पोलिसांची गाडी कंटेनरला ठोकली. आमच्या ड्रायव्हरने ब्रेक दाबला, पण आमची गाडी ठोकली. यामध्ये आमच्या गाडीच्या इंजिनचे नुकसान झाले. आमच्याबरोबर आमची पत्नी सीमा आणि तिची आई होती. मात्र आम्ही सगळे सुखरूप आहोत, असे रामदास आठवले यांनी सांगितले.